नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सिंचन भवन येथील अधिकाऱ्यांवर कारवाई करा, सामाजिक कार्यकर्ता अनिल वाघ यांचे निवेदन. शासकीय कार्यालयात अधिकारी बऱ्याचदा जागेवर सापडत नाही. याबाबत अनेक वेळा राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांनी शासनाकडे निवेदनाद्वारे यांच्याबाबत तक्रार केलेल्या आहेत. तरी देखील अधिकारी हे आपल्या जागेवर राहत नसल्याने आज एक सामाजिक कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. दरम्यान अनिल वाघ हे साक्री रोडवरील सिंचन भवन येथील कार्यालयात शेतीच्या कामानिमित्ताने गेले. मात्र तास दोन तास झाल्यावरही अधिकारी हे जागेवर आले नाहीत. शिवाय कार्यालयातील पंखे लाईट मात्र सुरू. कार्यालयीन वेळेत देखील अधिकारी हे जागेवर राहत नसतील तर सर्वसाधारण नागरिकांचे काम होतील तरी केव्हा? येथे विचारणा केली तर कर्मचारी अधिकाऱ्यांच्या बाबतीत उडवाउडवीची उत्तरे देतात. अशा प्रकारे शासकीय अधिकाऱ्यांनी भोंगळ कारभार सर्वत्र चालवलेला आहे. अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ता अनिल वाघ यांनी केलेली असून त्या संदर्भात आज निवेदनही त्यांनी प्रशासनाला दिलेले आहे.
मी आबासाहेब अनिल शंकर वाघ, सामाजिक कार्यकर्ता. बोरी परिसरातील बहुसंख्य शेतकऱ्यांचे कामं मी प्रत्येक ऑफिसातमध्ये घेऊन जातो. त्याच कामानिमित्ताने मी इथं लाभदायकचा दाखला घेण्यासाठी आलो एका शेतकऱ्याचा. तर साधारणतः मी 12:30 वाजता या ठिकाणी ऑफिसमध्ये आलो सिंचन भवनाच्या. तरी देखील काही ऑफिसमध्ये गेल्यानंतर मला असं आढळून आलं, त्या ऑफिसवर त्या टेबलावर तो अधिकारी नाही आहे, लाईट चालू आहेत, पंखे चालू आहेत. या कामचुकार अधिकाऱ्यांना शासनाचा पगार मिळतो आणि शासनाचा पगार मिळतो, पण मात्र याच ठिकाणी यांना 24 तास लाईट असते, पण माझ्या शेतकरी बांधवाला रात्री 12 वाजता लाईट येते, म्हणून तो शेतकरी माझा बांधव रात्री 12 वाजता रात्रीच्या बांधावर जातो आणि लाईट येईल त्याची वाट पाहतो. येथील हे कामचुकार जे अधिकारी आहेत यांना ह्या महिन्याचा लाईट बिल भरण्यात यावं, यांना नाही तर निलंबित करण्यात यावं या अधिकाऱ्यांना, नाहीतर पुढील मी जी कार्यवाही होईल त्या कार्यवाहीला हे सर्व अधिकारी जबाबदार राहतील, नाहीतर धरणे आंदोलन होईल, मोठे आंदोलन होईल. या ठिकाणी या अधिकाऱ्यांनी ही मी निवेदनाद्वारे मी सूचित करीतो.